हातकणंगले तालुक्यातील युवा सेनेच्या कार्यकर्त्यांची शिरोळ तालुक्यात लुडबुड, स्थानिक कार्यकर्ते नाराज. हातकणंगले तालुका विस्ताराने मोठा असून त्या तालुक्यात पक्षवाढीसाठी आणि पक्षाची विचारधारा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याऐवजी हातकणंगले तालुक्यातील एक युवा कार्यकर्ता लुडबुड करत असल्याने येथील युवा सेनेचे कार्यकर्ते नाराज झाले आहेत.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या पक्षाच्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी पक्षाने कार्यकर्त्यांना कामाला लावलंय. शिरोळ तालुक्यातील युवा कार्यकर्ते तन मन धन अर्पण करून पक्षाचे काम करत आहेत. मात्र हा युवा कार्यकर्ता हातकणंगले येथील पक्षवाढीचा प्रयत्न करण्याऐवजी शिरोळ तालुक्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेतलाय, याची चर्चा शिरोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात होतीये. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.